नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, neet U G दोन हजार पंचवीससाठी होणाऱ्या सर्व एक्झामच्या तयारीच्या संदर्भात इथून आपले पुढे सेशन चालू होणार आहेत. यामध्ये खूप काही वेगवेगळे टॉपिक विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेसाठी, अभ्यासासाठी युजफुल असे येण्याचा आम्ही या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. neet U G दोन हजार पंचवीससाठी परीक्षेची डेट किती असेल या संदर्भात जे एक्झामसाठी जे उद्या उद्याच्या परीक्षेसाठी परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या आणि नीटची तयारी करू इच्छिणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांमध्ये एक अवस्था, संभ्रमाची अवस्था असते. त्यामध्ये नेहमीच पाठीमागच्या काही वर्षापासूनचा एक रूल आहे की जो मे महिन्यातील परीक्षाच्या महिन्यातील पहिला रविवार हा नीटच्या परीक्षेसाठी आपल्याला दिला गेलेला हो असतो. तो जो डेट आहे ते आपल्याला चार मे दोन हजार पंचवीस अशी येते. आता यासाठी एन टी ए किंवा नॅशनल टेस्टिंग एजन्सीसाठी आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी कधीपासून सुरुवात होऊ शकते या संदर्भात एक शंका असू शकते. बऱ्याच वेळा एक्झामच्या अगोदर म्हणजे पाठीमागच्या तीन चार वर्षामध्ये दोन हजार वीसपासून म्हणजे वीसमध्ये एक कोविडच्या मुळे एक्झाम पुढे पोस्टपोन करण्यात आली होती. दोन हजार एकवीसमध्ये पण पोस्टपोन झाली होती, बावीसमध्ये सुद्धा झाली होती, दोन हजार तेवीसमध्ये आणि दोन हजार चोवीसमध्ये मात्र हा सर्व पॅटर्न आहे तो नियमानुसार झाला होता. त्यामुळं नीटची परीक्षा ही मे महिन्यातल्या पहिल्या रविवारी म्हणजे ह्या वर्षीचा तो रविवार येणार आहे तो चार मे दोन हजार चो पंचवीसला होणार आहे आणि ॲप्लिकेशन जे सुरू होईल ते फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरू होऊ शकतं. बऱ्याच वेळा नीटसाठी फॉर्म भरण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय असू शकतात किंवा त्याच्यासाठी मला काही तयारी करावी लागेल या संदर्भामध्ये इत्थंभूत डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला इथून पुढच्या टप्प्यामध्ये मांडणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या कोणत्या कोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स आपल्याला आवश्यक असतात त्याची यादी, त्याचबरोबर पालकांनी विद्यार्थ्यांसाठी वातावरण निर्मिती कशा स्वरूपात करायला पाहिजे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं मानसिक संतुलनच्या बाबतीमध्ये असेल किंवा जे काही अभ्यास केलेला आहे ते आत्मसात करण्याच्या संदर्भामध्ये सर्व गोष्टी आपण एका एका टॉपिकनुसार पुढच्या टप्प्यामध्ये मांडणार आहे. त्यामध्ये तुम्हाला एक्झामसाठी त्याचा उपयोगात येणार आहे. काउन्सिलिंगचा प्रोसेस म्हणजे प्रत्यक्ष ॲडमिशन प्रक्रिया, परीक्षेच्या नंतर रिझल्ट एक महिन्याच्या दरम्यान लागतो आणि रिझल्ट नंतर काउन्सिलिंग सुरू होतं, ऑल इंडिया आणि स्टेट काउन्सिलिंग. आपला समुपदेशन प्रक्रियेमधील किंवा काउन्सिलिंग प्रक्रियेमधील किंवा medical admission प्र प्रवेश प्रक्रियेमधील महत्त्वाचा गायडन्सची सिरीज त्यावेळेस जरी सुरू होत असली तरी त्याच्या पूर्वी आपल्याला विद्यार्थी मान त्याचबरोबर पालक, त्याचे मानसिक संतुलन, परीक्षेमधील असणारं भीती, परीक्षेमध्ये कसं सोडवायचं आहे, तीन तास कसे फेस करायचे या संदर्भातला इथंभूत गायडन्सचा लेखाजोखा किंवा टप्पा टप्पेवाईज तुम्हाला गायडन्स आमच्या टीम करिअर मेकिंगच्या माध्यमातून राहणार आहे. त्यासाठी आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून छोटे छोटे पॉईंट तुम्हाला अगदी डोअर स्टेपपर्यंत पोहोचतील आणि तुमचा काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनेल. एवढंच या निमित्तानं बोलून हा आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.